नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NITIN MORE vlog. दापोली तालुक्यामध्ये आहे ना एक उन्हवरे गाव आहे आणि त्या उन्हवरे गावामध्ये आपण आज गरम पाण्याचं कुंड बघायला जाणार आहोत. तर आता आम्ही निघालो आहोत इथून दापोलीमधून आणि दापोलीपासून सुमारे अठ्ठावीस ते तीस किलोमीटर हे गाव आहे. तर चला आपण आजच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक सुंदर असं गाव दापोली. दापोलीमध्ये आज आपण चाललो आहोत उन्हवरे गावी. तुम्हाला जर येथे यायचं असेल तर दापोली आणि खेड हे दोन मार्ग आहेत. दापोलीपासून तीस किलोमीटर तर खेडपासून सत्तावीस किलोमीटर असं अंतर आहे. वाकोलीपासून उजव्या हाताला वळल्यावरती बारा किलोमीटर अंतरावरती आपल्याला फणसू फाटा लागतो. तिथून डावीकडे वळून आपल्याला उन्हवरे गावाला जायला मार्ग आहे. तुम्ही जर इकडे यायचा विचार करत असाल तर तुम्हाला एस टी किंवा लोकल वडाप असे दोन पर्याय आहेत. वाकोलीवरून उजव्या हाताला वळल्यावरती आम्ही लागलो गावतळले रोडला. थोडंसं अंतर पुढे आल्याच्या नंतर डाव्या साईडला तुम्हाला एक भलं मोठं असं मराठा दरबार रिसॉर्ट बघायला मिळेल. जर तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन दापोली फिरण्यासाठी कधी येत असाल ना तर आवर्जून तुम्ही या रिसॉर्टला सुद्धा भेट द्या. उन्हवरे गावच्या वेशीवरती आल्याच्या नंतर आम्हाला उन्हवरे गावचं ग्रामदेवतेचं मंदिर पाहायला मिळालं. थोडा वेळ तिथे थांबून विचार केला की दर्शन करून घेऊया. आतमध्ये गेलो आणि पाहतो तर मंदिर बंद होतं. मग थोडा वेळ मंदिराचा फेरफटका मारला. मंदिराचं बांधकाम इतकं सुंदर आणि सुबक होतं ना की बघून खूप छान वाटलं. थोडा वेळ मंदिराचा फेरफटका मारून आम्ही पुन्हा निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. मंदिरातून निघून एक दोनच मिनिटात आम्ही उन्हवरे गावामध्ये पोहोचलो. फायनली आपण पोहोचलो आहोत इथे उन्हवऱ्यात गरम पाण्याच्या ह्या कुंडावर. आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना इथे काही कुंड आहेत. हे नॉर्मल कुंड आहे, त्याच्यामध्ये थंड पाणी आणि गरम पाणी हे मिक्स आहे. याच्यामध्ये ह्या दोन कुंडामध्ये आहे ना थंड पाणी सोडलं जातं आतमध्ये, जेणेकरून आहे ना काही लोक याच्यामध्ये आंघोळसुद्धा करू शकतात. त्याच्यासाठी हा हे दोन कुंड बनवलेले आहेत इथे. आणि जो गरम पाणी आहे ना ज्याचा उगम झाला आहे तो त्या कॉर्नरमध्ये आहे तिथे, तिथून गरम पाण्याची सुरुवात होते, तिथून पाणी बाहेर येतो. सुद्धा कुंड आहे ना आंघोळीसाठी आहे. इथे उपीळ आहे गरम पाण्याची आणि इथून गरम पाणी हा बाहेर येतोय. आता बघ इथे सुद्धा तुम्हाला बघायला इथे तुम्हाला काही असे बुडबुडे दिसत आहेत जे गरम पाण्याचे बुडबुडे आहेत. ह्या पाण्याचं टेम्परेचर आहे ना कमीत कमी सत्तर ते ऐंशी सेल्सिअस एवढे पाण्याचं टेम्परेचर आहे. तुम्ही नॉर्मली याच्यामध्ये हात घालू शकत नाही या पाण्यात. इथे तुम्हाला दिसायला तुम्हाला दिसेल की खूप छान दिसते ते झाडी, हिरवीगार झाडी आहे. ही जी झाडी आहे ना ही ह्या पाण्यावरती आहे. हा प या झाडांना हा गरम पाणी जातोय खाली आणि गरम पाण्यावरती ही झाडं बघा कशी हिरवीगार दिसत तुम्हाला. तुम्ही असं कधी विचार केला की गरम पाणी घातल्यानंतर कोणतं झाड जिवंत राहील? पण ही झाडं आहेत ना, ही गरम पाण्यावरती आहेत. आणि इथे इथे येत नाहीत का इथल्या गावकऱ्यांचं असं काही म्हणणं आहे की या झाडीच्या मागे सुद्धा काही शेती आहे आणि या शेतीमध्ये सुद्धा याच्यापेक्षा गरम पाणी आहे. जर एखादा जनावर किंवा गुरं या झाडीमध्ये गेले आतमध्ये तर त्यांच्या पायात ना अक्षरशः पोळून निघतात बाहेर. तर विचार करा की या पाण्याचं टेम्परेचर स्ट्रॉंग असेल ते. तर चला तुम्हाला मी दाखवतो याच्या पुढे सुद्धा आतमध्ये या पाण्याचा बाहेर जाण्याचे मार्ग कुठे काढलेला आहे. कोकण प्रदेशातील ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी गरम पाण्याचे कुंड आहेत. या गरम पाण्याच्या कुंडाजवळ भाविक नेहमीच गर्दी करत असतात. या कुंडात वर्षाचे बाराही महिने गरम पाणी असते, कारण येथील गरम पाण्याचे झरे कधीही आटत नाहीत. उन्हाळा असो व पावसाळा, येथील पाण्याची पातळी कायम एक समान असते आणि या पाण्याच्या तापमानालाही अजिबात फरक पडत नाही. येथील झऱ्यांचा वेग ताशी आठ ते दहा हजार लिटर आहे आणि या पाण्याचे तापमान सत्तर ते ऐंशी अंश सेल्सिअस असे आहे. या पाण्यात गंधक आणि कार्बन डायऑक्साईडचे मिश्रण आहे. गंधकाचे प्रमाण जास्त असल्यामुळे या पाण्यात आंघोळ केल्यानंतर त्वचारोग नाहीसे होतात. शिवाय दिवसभराचा थकवा असला तरी तो क्षणभरात चटकन नाहीसा होतो. फक्त या पाण्यात उपाशीपोटी जाणे टाळावे, कारण उपाशीपोटी असल्यास चक्कर येण्याची शक्यता वाढते. उन्हवरे येथे कमरेएवढे पाणी राहील अशा स्नानकुंडांची व्यवस्था केलेली आहे. शिवाय स्त्रियांसाठी बंदिस्त स्नानकुंडही आहेत. या स्नानकुंडात आंघोळ करणे हा एक सुखद अनुभव असतो. गावातील लोक तर हा अनुभव रोजच्या रोज अगदी आवर्जून घेत असतात. हा पाणी इथपर्यंतच मर्यादित आहे फक्त. हा इथून उगम होतोय आणि ह्याच्या पुढे जो आहे ना, ह्याच्या पुढे आपला जो नॉर्मल पाणी आहे ना, थंड पाणी, असंच पाणी आहे. ह्याच्यावरती सर्व लोक शेती वगैरे करतात, पण ह्याच्या आसपास अजून अशी काही शेती करत नाही. व्हिडिओ कशी वाटली ना हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, इथे आहे ना दापोलीमध्ये पर्यटनासाठी खूप काही स्थळं आहेत जी फिरण्यासारखी आहेत, जे अजूनपर्यंत लोकांना माहिती नाही आहेत. तर माझा एक छोटासा प्रयत्न असेल की ह्या प-, ही जी पर्यटनाची स्थळं आहेत ना, ही तुमच्यापर्यंत कशी पोहोचवता येईल ना, याचा मी जेवढा जमेल तेवढा चांगला प्रयत्न करेन आणि नक्कीच ह्या ह्या व्हिडिओ आहेत ना मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन.
नमस्कार मित्रांनो, मी श्रीराम पाटील, माझा मित्र NITIN MORE. आत्ताच आम्ही तुम्हाला इथले गरम पाण्याचे जे कुंडाची जी माहिती दिली ती खूप सुंदर आहे. मी या गा दापोलीतलाच आहे, त्याच्यामुळं बरीचशी माहिती मला होती. आणि हे असे छोटे छोटे असे भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला बघायला आणि सुंदर सुंदरमय अशा निसर्गरम्य वातावरणात बघायला मिळतील. NITIN MOREच्या चॅनलला आहे ना, तुम्ही लोकांनी जेवढ्याच व्हिडिओ त्या शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेवढा होईल तेवढा लाईक्स प लाईकचा पाऊस पाडा माझ्या मित्रासाठी. स- आणि ह्याच्या पुढे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याच्याबरोबर मी राहून तुम्हाला नवीन नवीन या दापोलीतल्या व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करू.
ही व्हिडिओ कशी वाटली ना हे मला नक्कीच सांगा तुम्ही आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.